केदारनाथ रावल हे जे काही पीठ आहे, त्या केदारपीठाचे जगद्गुरु श्री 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 एक हजार आठ सद्गुरू भीमाशंकरलिंग शिवाचार्य महाराज या ठिकाणी स्थानापन्न आहे. त्यांचा या ठिकाणी सर्वप्रथम सन्मान होईल. तर मी आदरणीय सुरेवाड सरांना आणि शिवदास गुरुजी पांडागळे सरांना विनंती करतो की आपण सर्वप्रथम महास्वामीचा आपण यथोचित या ठिकाणी सन्मान करावा. आदरणीय श्री सुरेवाड सर, आदरणीय श्री शिवदास गुरुजी पांडागळे यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं आणि जगद्गुरु महास्वामी यांचा आपण सन्मान करावा. एकोणीसशे त्र्याऐंशी साली अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीच्या काळामध्ये महाराजांनी या ठिकाणी श्रावण महिन्यामधलं अनुष्ठान केलेलं होतं आणि आपल्याला माहीत आहे, त्या अनुष्ठानाचा परिणाम म्हणून कपिलेश्वराचं मंदिर जीर्ण शीर्ण झालेलं होतं.